राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
गोहत्या प्रकरणी निषेध व्यक्त करत पोलादपूर तहसील व पोलीस ठाणे येथे निवेदन. दोन दिवसांपूर्वी महाड तालुक्यातील इसाने कांबळे येथे गोहत्या झाल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षकांना समजल्यानंतर गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने इसाने कांबळे येथे छापा टाकून प्रकरण उघडकीस आणले. यावेळी तेथील जमलेल्या मुस्लिम जमावाने गोरक्षक व पोलिसांवर हल्ला चढवला. यामध्ये एक गोरक्षक जखमी झाला. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत गोरक्षांना प्रसंगावधान राखून बाहेर काढले. या घटनेमुळे सर्व स्तरातून निषेध व्यक्त करण्यात आला व महाड पोलादपूर तालुक्यात तणाव निर्माण झाला व पाच आरोपींना अटक करण्यात आली असून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात या घटनेचा पोलीस तपास करीत आहेत. दरम्यान बुधवार रोजी गोरक्षक यांच्यासह पोलादपूर येथील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करत पोलादपूर तहसील कार्यालय व पोलादपूर पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर समीर साळुंके, मनोज भागवत, राजन धुमाळ, राजा दीक्षित, दर्पण दरेकर, निलेश सुतार, अनिल मालुसरे, दीपक उतेकर, जयेश जगताप, सुमित दरेकर, ओंकार मोहिरे, चंद्रकांत घाडगे, सुनील तळेकर आदी उपस्थित होते.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.